जेव्हा ना मंडळी मला नेहमीपेक्षा वेगळा असा Nashta बनवायचा असतो, पण जो पचायला अगदी हलका फुलका असेल, अजिबात मसाल्यांचा वापर न करता आणि कमीत कमी तेलाचा वापर करून, तेव्हा मी हा पदार्थ आवर्जून बनवते. एकतर झटपट तयार होतो, हाताच्या बोटांवर मोजता येईल इतक्या कमी साहित्यामध्ये आणि चवीला अफलातून लागतो. मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी आणि सोबत एक चटपटीत चटणीसुद्धा. चला करूया. सर्वप्रथम एका बोलमध्ये 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा अगदी बारीक 0 नंबरचा असतो ना तो घ्यायचा, जाड रवा अजिबात घ्यायचा नाही. सारख्याच कपने अर्धा कप दही रव्यामध्ये घालायचं आणि अर्धा कप साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि लम्प फ्री बॅटर तयार करायचं. अजिबात गाठी गुठळ्या राहायला नको. अगदी परफेक्ट साहित्याचं प्रमाण सांगितलंय म्हणून पहिल्याच प्रयत्नात सुद्धा परफेक्ट असा रवा ढोकळा तुमचा तयार होईल. शक्यतो साहित्य मोजताना ना मेजरमेंट कपचा सेट वापरायचा. प्रमाण योग्य घेतलं की पदार्थ परफेक्ट होतो, पण कप नसेल तर मग एखादी वाटी सेट करून घेतली तरीही चालेल. आता बॅटर तयार झालं. यामध्ये चवीनुसार मीठ आणि दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी फक्त 1 टीस्पून साखर घालायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता बॅटर तयार झालंय, ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, पण हे मिश्रण आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. रवा आहे थोडासा फुलेल आणि घट्ट होईल म्हणून आपण फक्त 2 ते 3 टेबलस्पून एक्स्ट्रा पाणी यामध्ये घातलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटं फेटून घ्यायचं. आता रव्याच्या क्वालिटीनुसार किंवा दही घट्ट असेल तर 2-3 टेबलस्पून पाणी एक्स्ट्रा लागतं आणि दह्यामध्ये पाणी असेल तर फक्त अर्धा कप पाण्यामध्ये सुद्धा हे बॅटर छान तयार होतं. छान असं बॅटर तयार झालं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. यावर झाकण ठेवून 20 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. रवा ढोकळ्याचं बॅटर मुरायला ठेवून 20 मिनिटं होतच आलेले आहे. आता एका स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये एखादा स्टँड किंवा वाटी ठेवायची. ढोकळा ज्या भांड्यात तुम्ही स्टीम करणार आहात त्याला आधीच तेल लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी आधीच करून घ्या. इथे मिश्रण मुरायला ठेवून बरोबर 20 मिनिटं झाले. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुमचं मिश्रण यापेक्षा घट्ट झालं तर 2-3 चमचे तुम्ही पाणी वाढवू शकतात. आता यामध्ये 1 टीस्पून ठेचून घेतलेलं आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ढोकळा खाताना घशात अडकू नये म्हणून 2 टीस्पून साधं तेल घालायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. मिरची आल्याची पेस्ट घातल्याने ढोकळा चवीला खूप छान लागतो, फक्त खूप जास्त पेस्ट घालू नका. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपला ढोकळा मस्त स्पॉन्जी हलका फुलका जाळीदार व्हावा म्हणून आपण यामध्ये 1 टीस्पून साधं लेमन फ्लेवरचं इनो घालतोय. ते जे लहान पॅकेट येतं ना इनोचं, ते तुम्ही घातलं तरीही चालेल. ते बरोबर 1 टीस्पून असतं.
इनो ॲक्टिवेट होण्यासाठी 2 टीस्पून पाणी घालायचं आणि झटपट असं मिक्स करून घ्यायचं. इनो घालण्याआधी स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं असावं, भांड्याला तेल लावलेलं असावं, त्यानंतरच इनो घालायचा. कारण इनो ॲक्टिवेट असताना लगेच ढोकळा वाफवायला ठेवला की मग आपला ढोकळा मस्त मऊ लुसलुशीत हलका आणि जाळीदार होतो. जर पाणी आधी गरम केलेलं नसेल तर मग ढोकळा व्यवस्थित वाफवला जात नाही, व्यवस्थित जाळीदार होत नाही. म्हणून पाणी आधी गरम करा, भांड्याला आधी तेल लावून घ्या आणि मगच इनो घाला. आता इनो घातल्यानंतर भरभर एकसारखं मिक्स करून घेतलं. या टीनला मी तेल लावून घेतलंय, असेल तर बटर पेपर ठेवा, नाही ठेवला तरीही चालतो. यामध्ये आता हे बॅटर घालायचं, 1-2 वेळा टॅप करून घ्यायचं आणि यावर थोडीशी मी लाल मिरची पावडर भुरभुरणार आहे, दिसायला अगदी सुंदर दिसतं म्हणून. आणि लगेच हा ढोकळा वाफवायला ठेवायचा. पाणी मस्त खळखळ उकळलेलं आहे, त्यामध्ये ढोकळ्याचा टीन ठेवायचा आणि बरोबर मध्यम आचेवर 15 ते 17 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा. मध्ये झाकण उघडायचं नाही. आपला ढोकळा वाफवतोय तोपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी ही चटपटीत चटणी करूया. या चटणीसोबत हा रवा ढोकळा अप्रतिम लागतो. कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये 2 टीस्पून डाळवं, आवडीनुसार हिरवी मिरची, आवडीनुसार लिंबाचा रस घालायचा आहे, सोबतच अर्धा इंच आलं, चवीनुसार मीठ आणि अगदी 2 चिमूट इतकी साखर घालायची. गरजेनुसार पाणी घालून छान अशी चटणी वाटून घ्यायची. मस्त ही चटपटीत ढोकळ्याची चटणी तयार झाली. या व्हाईट ढोकळ्यासोबत म्हणजेच रवा ढोकळ्यासोबत ही चटणी मस्त लागते. इथे ढोकळासुद्धा मध्यम आचेवर बरोबर 17 मिनिटं वाफवून घेतला. परफेक्ट असा ढोकळा तयार झालेला आहे, छान फ्लफी झालाय. एखादी सुरी किंवा टूथपिक रोवून पाहायची, अजिबात ओलं पीठ लागून निघालं नाही, अगदी कोरडी निघाली म्हणजे ढोकळा परफेक्ट शिजलाय. थोडंफार ओलं पीठ लागून निघालं तर 5 मिनिटं अजून वाफवून घ्या. ढोकळा बाहेर काढायचा आणि गार करून घ्यायचा. आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत त्यासाठी खमंग अशी फोडणी करूया. एक चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची, फुटू द्यायची. फोडणी खमंग झाली की ढोकळा मस्त लागतो. मोहरी छान तडतडली की चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची मस्त परतली की गॅस बंद करायचा आणि मग 1 चमचा तीळ घालायचे. गरम तेलामध्ये तीळ व्यवस्थित होतात. आता हा तडका बाजूला ठेवूया. ढोकळासुद्धा मी 20 मिनिटे गार करून घेतला. मस्त असा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी झालाय. आता डिमोल्ड करून घेऊया. याच्या कडा सुरीच्या मदतीने आधी लूज करून घ्यायच्या, म्हणजे ढोकळा एकसारखा बाहेर येतो. एजेस लूज करून घेते. सुरीच्या मागच्या बाजूने करायचा म्हणजे ढोकळा मध्येच कट होत नाही, व्यवस्थित या कडा मोकळ्या होतात. आता वरतून एखादं ताट किंवा प्लेट ठेवायची आणि हा टीन उलटा करायचा.
वरतून 1-2 वेळा टॅप करायचं आणि ढोकळा परफेक्ट असा डिमोल्ड होतो. असा परफेक्ट ढोकळा डिमोल्ड होण्यासाठी त्याला व्यवस्थित गार करून घेणं गरजेचं आहे किंवा मग तुम्ही गार झाल्यानंतर टीनमध्येच कट करून घेतला तरीही चालेल. इथे ढोकळ्याची जाळी पहा किती परफेक्ट आलेली आहे. परफेक्ट असा हा रवा ढोकळा तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो. अजिबात रवा रवा कळत सुद्धा नाही, फक्त बारीक रवा वापरायचा. आता एकसारखे याचे काप करून घ्यायचे. आवडीनुसार लहान मोठे पीस करून घ्या. आता आम्ही इनमिन 3 जण आहोत, त्यात विहानसुद्धा लहान, एका ढोकळ्याच्या पीसमध्ये त्याचं पोट भरतं म्हणून मी मध्यम आकाराचे करून घेतले, खूप लहान केले नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घ्या. ढोकळ्याची जाळी पहा किती परफेक्ट आहे. अतिशय मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी होतो. खाताना अजिबात घशात अडकत नाही. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय. या पद्धतीने ढोकळा केला तर 100% पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट ढोकळा तयार होईल. यावर कोथिंबीर घालायची आणि तयार केलेली ही खमंग अशी फोडणी घालायची. हवं तर तुम्ही या फोडणीमध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकतात. आणि मस्त असा हा मऊ लुसलुशीत रवा ढोकळा आणि सोबत चटपटीत अशी कोथिंबीरीची चटणी, अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा मस्त तयार होतो. सर्व करण्याच्या 1 तास आधी करायला घ्या, म्हणजे परफेक्ट वेळेत तयार होतो. तर याला आपण टेस्टसुद्धा करून पाहूया. मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही ढोकळ्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. एक ढोकळा मी तुम्हाला तोडून दाखवते, किती मऊ लुसलुशीत आतपर्यंत जाळीदार झालाय. यावरूनच तुम्हाला कळत असेल की हा किती परफेक्ट झालेला आहे. या हिरव्या चटणीसोबत खूप मस्त लागतो बरं का. अप्रतिम असा झालेला आहे. मी नेहमी करत असते, सगळ्यांना खूप आवडतो. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही रव्या ढोकळ्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारच्या ढोकळ्यांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आत्ताच मी परफेक्ट खमणची सुद्धा रेसिपी दाखवली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा रेसिपी नक्की पहा.